जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या ह्या ठिकाणी शिक्षक भरती संदर्भात जी काही फेज टू आहे तर त्या फेज टूची जी कार्यवाही संदर्भात व्यवस्थापनांना येथे बघा सूचना देण्यात आली होती. वीस एक दोन हजार पंचवीसला देण्यात आली होती. तर ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की संपूर्ण जी काही रिक्त पदे असेल तर ती रिक्त पदं सध्या बघा पोर्टलवर भरण्याविषयी म्हणजे जी काही जाहिरात असेल तर ती जाहिरातीची प्रक्रिया सुरू करण्यासंदर्भात सूचना देण्यात आली होती. परंतु आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही स्थानिक संस्था संस्था आहे किंवा खाजगी ज्या संस्था आहे, अनुदानित संस्था, तर त्यांची जी काही बिंदू नामावली होती तर ती बिंदू नामावली सध्या बघा पूर्वीप्रमाणे सध्या अपडेट होती. परंतु मध्यंतरी आपल्याला माहिती आहे की जे काही एस सी बी सी संदर्भात जे आरक्षण आलं तर त्या आरक्षणानुसार जी बिंदू नामावली आहे तर ती बिंदू नामावली सध्या बघा अपडेट करून त्या ठिकाणी कंप्लीट करण्यासंदर्भात सूचना जी आहे तर त्या सूचना देण्यात आल्या. त्यानंतर हे जे पत्र सध्या वीस एक दोन हजार पंचवीसचं पत्र निघालं तर त्याच्यामध्ये जी सध्या बिंदू नामावली होती तर ती बिंदू नामावली काही ज्या सध्या बघा संस्था होत्या तर त्या संस्थेची बिंदू नामावली नेमकी कोणत्या तारखेपर्यंत सध्या अपडेट पाहिजे, नेमकी ह्या ठिकाणी तेवीस चोवीसची अपडेट पाहिजे किंवा मग बावीस तेवीसची अपडेट पाहिजे, त्या संदर्भात ज्या काही ह्या ठिकाणी कन्फ्युजन निर्माण झालं होतं त्या अनुषंगाने बाकी ज्या काही संस्था आहे तर त्या संस्थेची बिंदू नामावली सध्या बघा अपडेट न होती. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी ज्या काही पवित्र प्रणालीवर जाहिरात असेल तर त्या जाहिराती देण्यासंदर्भात आधी संस्थेची त्या ठिकाणी बघा नोंदणी करायला पडते पवित्र प्रणालीवर त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक सध्या बघा लॉगिनने. त्यानुसार ह्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की सध्या शिक्षक पद भरती संदर्भात ज्या काही टप्पा दोनसाठी महत्त्वाची या ठिकाणी कार्यवाही संदर्भात ज्या सूचना होत्या तर त्या सूचना प्रत्येक संस्थेला सध्या बघा या ठिकाणी देण्यात आल्या होत्या. त्या अनुषंगाने प्रत्येक ज्या काही आस्थापनाला सध्या बघा त्यांची जी काही नोंद असेल तर ती नोंद सध्या पवित्र प्रणालीवर सध्या या ठिकाणी बघा नोंदणी असेल तर ती करायला ह्या ठिकाणी सूचना दिल्यात होती. आणि ह्याच्यामध्ये सर्वसाधारण म्हणजे आजच्या दिवसापर्यंत चार फेब्रुवारीपर्यंत मुदत देखील देण्यात आली होती. म्हणजे इथं वीस तारखेला सध्या नोंदणीला सुरुवात झाली आणि जवळपास चार फेब्रुवारीपर्यंत जे काही कामकाज होतं तर ते कामकाज करण्यासंदर्भात सूचना देण्यात आल्या होत्या. त्याच्यामध्ये बघा इथं जी काही पूर्वी प्रमाणित केलेली जी बिंदू नामावलीमध्ये आपल्याला माहिती आहे की एस सी बी सी या प्रवर्गाच्या आरक्षणामुळे बदल झाल्याने व्यवस्थापन बिंदू नामावली अद्ययावत करून दिनांक सत्तावीस दोन दोन हजार चोवीस नंतर प्रमाणित केलेली असणे आवश्यक आहे, अशा पद्धतीने इथे सूचना दिलेली होती. म्हणजे आधी ही जी काही कॅटेगरी होती, बरोबर, जो काही प्रवर्ग होता एस सी बी सी, तर त्या अनुषंगाने जी काही बिंदू नामावली रोस्टर असेल तर ते रोस्टर सध्या बघा कंप्लीट न होतं, तर त्याच्यामध्ये ह्या ठिकाणी अद्ययावत करण्यासाठी एस सी बी सी प्रवर्गाच्या आरक्षणासंदर्भात जी काही सध्या बिंदू नामावली अद्ययावत असेल तर ती अद्ययावत करण्यासंदर्भात इथं सूचना देण्यात आली होती. त्या अनुषंगाने प्रत्येक ज्या काही अनुदानित संस्था आहे तर त्यांची सध्या बिंदू नामावली त्या ठिकाणी अपडेटचं जे काम आहे तर ते वेळोवेळी सध्या जिल्हा परिषदच्या वतीने विशेष कॅम्प घेऊन सध्या बघा करण्यात आलेलं आहे. तर आतापर्यंत जवळपास या ठिकाणी एकशे पन्नास प्लस ज्या काही संस्था असेल तर त्यांची इथं नोंदणी झालेली अशी जी काही माहिती आहे तर ती माहिती सध्या बघा मिळत आहे. म्हणजे जवळपास शंभर प्लस ज्या काही संस्था आहे तर त्यांची सध्या एक प्रकारे इथं नोंदणी झालेली आहे फेज टू संदर्भात जी काही शिक्षक भरती जाहिरात देण्यासंदर्भात. तर त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे जास्तीत जास्त एखाद्या या ठिकाणी व्यवस्थापनाच्या एकापेक्षा जास्त माध्यमाच्या जर शाळा असेल तर त्या शाळेत शाळेची जी काही बिंदू नामावली असेल तर ती माध्यमनिहाय सध्या बघा नोंद करावी अशा पद्धतीने देखील सूचना होते. म्हणजे मराठी माध्यमाचं या ठिकाणी जी काही वेगळी पदं, त्यानंतर हिंदी माध्यमाची वेगळी पदं, उर्दू माध्यमाची वेगळी पदं अशा पद्धतीने ज्या सध्या बघा पदं असेल तर ती पदं बिंदू नामावलीची माध्यमनिहाय सध्या नोंद करण्यासंदर्भात सूचना होत्या. त्या अनुषंगाने कार्यवाही जी आहे तर ती कार्यवाही सध्या बघा इथं सुरुवात झाली होती. परंतु याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या जे काही बिंदू नामावली आहे तर ती बिंदू नामावली इथं सांगितल्याप्रमाणे रिक्त पदाची मागणी नोंदवताना बावीस तेवीसच्या संच मान्यतेनुसार बघा या ठिकाणी रिक्त असणाऱ्या पदाची नोंद करावी अशा पद्धतीने इथं सूचना देण्यात आली होती. मग ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सध्या ज्या काही संस्थेचे रोस्टर होते तर ते रोस्टर नेमके बावीस तेवीसचे का तेवीस चोवीसचे कोणते त्या ठिकाणी कंप्लीट करायचे त्या अनुषंगाने ज्या सूचना होत्या तर त्या सूचनामध्ये या ठिकाणी बघा कन्फ्युजन निर्माण झालं आणि त्या अनुषंगाने काही ज्या सध्या संस्थेच्या बिंदू नामावलीमध्ये त्या ठिकाणी अपडेट जे असेल तर ते सध्या झालं नाही. आणि आता प्रत्येक जे जिल्हा परिषदच्या वतीने पत्र इश्यू करून बिंदू नामावली रोस्टर असेल तर ते सध्या बघा अद्ययावत करून संबंधित जी काही पोर्टलवर जाहिरात असेल तर ती जाहिरात देण्यासंदर्भात सूचना देखील देण्यात आलेली आहे. तसंच बघा आपल्याला माहिती आहे की सध्या जी काही जा जाहिरात आहे तर ती जाहिरात अजूनपर्यंत आपल्याला सध्या कोणत्याही वृत्तपत्रामध्ये पाहायला मिळत नाही. कारण इथे जो काही पॉईंट दिलेला आहे की ह्या ठिकाणी बघा पवित्र पोर्टलवर जाहिरात जनरेट झाल्यानंतर शासन निर्णय जो आहे सत्तावीस दोन दोन हजार एकोणावीसमधील तरतुदीनुसार सदर जाहिरात वर्तमानपत्रामध्ये प्रसिद्ध करावी. परंतु आतापर्यंत आपल्याला कोणत्याही वर्तमानपत्रामध्ये पवित्र पोर्टलवर फेज टूची जी जाहिरात असेल तर ती जाहिरात सध्या बघा त्याच्यामध्ये दिली असेल आणि वर्तमानपत्रामध्ये सध्या प्रसिद्ध झाली असं कुठेही सध्या आपल्या पाहायला इथं मिळालं नाही. परंतु ह्याच्यामध्ये ह्याचा अर्थ असा आहे की सध्या बघा ज्या जाहिरात आहे तर त्या जाहिरात अजून देखील सध्या प्रत्येक ज्या काही आस्थापना आहे, संस्था आहे तर त्यांच्या वैयक्तिक लॉगिनला त्या जाहिरात सध्या आहे, बरोबर. म्हणजे त्याच्यामध्ये मॉडिफाय वगैरे सध्या होणार. त्यानंतर त्या जे जाहिरात आहे तर त्या जाहिरात आपल्याला कधी पाहायला मिळणार, तर त्या जाहिरात ज्या आहे तर इथं बघा जाहिरात जनरेट होण्यासाठी बिंदू नामावली विषय या दोन्ही प्रकारची माहिती संबंधित जे काही समक्ष प्राधिकारी यांच्याकडून मान्य मान्य म्हणजे काय अप्रूव्हल करून घेणे आवश्यक राहील आणि जाहिरात जनरेट करण्याची सुविधा ही माहिती भरणाऱ्या प्राधिकारी यांच्या लॉग इनवर उपलब्ध आहे अशा पद्धतीने सूचना आहे. म्हणजे जाहिरातीमध्ये संपूर्ण माहिती भरल्यानंतर ती अप्रूव्हल करण्यासंदर्भात ज्या काही ह्या ठिकाणी पुढची स्टेप असेल ती जाहिरात अप्रूव्हल झाल्यानंतर तेव्हाच ती त्यांच्या जे काही स्थानिक वृत्तपत्र असेल तर त्या स्थानिक वृत्तपत्रामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळेल. परंतु आतापर्यंत सध्या जाहिराती ज्या असेल ह्या ठिकाणी तर त्या सध्या वैयक्तिक लॉग इनला आतापर्यंत सध्या आहे. काही ज्या काही त्रुट्या असेल तर त्या त्रुट्या एक प्रकारे दूर होऊन सध्या बघा जाहिरातीची जी प्रक्रिया असेल पुढील अपडेट संदर्भात तर ती सध्या बघा त्या ठिकाणी होणार आहे. परंतु आपल्याला माहिती आहे की आता हे जी प्रक्रिया आहे नोंदणी प्रक्रिया म्हणजे जाहिरात ज्या नोंदणी प्रक्रिया संदर्भात सूचना जी आहे तर ही वीस तारखेला देण्यात आली होती आणि जवळपास यांना चार फेब्रुवारीपर्यंत सध्या बघा सूचना देण्यात आली होती का ज्या पवित्र प्रणालीवर फेज टूसाठी संस्थांनी जे नोंदणी असेल तर ती नोंदणी करावी. परंतु आताच्या घडीला आज आहे चार फेब्रुवारी, तर जी काही मुदत असेल तर ती मुदत सध्या बघा ह्या ठिकाणी वारंवार सध्या वाढणार आहे, बरोबर. कारण जास्तीत जास्त ज्या संस्था आहे तर त्या संस्था सध्या फेज टूला जाहिरात देण्यासंदर्भात ज्या इच्छुक आहे, परंतु त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सध्या बिंदू नामावली असेल किंवा मग जे सध्या अतिरिक्त झालेले शिक्षक असेल अशा वेगवेगळ्या स्थानिक लेवलला सध्या बघा त्या ठिकाणी अडचणी निर्माण होत आहे. त्या अनुषंगाने जाहिरात असेल तर त्या जाहिराती येण्यासंदर्भात या ठिकाणी उशीर होत आहे. त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर हे जे आता जे सध्या बघा माननीय जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांच्यामार्फत सध्या तीन दोन दोन हजार पंचवीसला सध्या इथं निवेदन देखील देण्यात आलं आहे प्रति आयुक्त महाराष्ट्र राज्य यांना. तर इथं जो काही पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन मुदतवाढ मिळण्याबाबत अशा पद्धतीने सध्या बघा इथे जे काही विषय आहे तर तो विषय देण्यात आला आहे. तर हा विषय म्हणजे जे काही पवित्र पोर्टलवर रजिस्ट्रेशन संदर्भात इथं बघा काय म्हटलेलं आहे की शासनाकडून पवित्र पोर्टल दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. भरतीसाठी संस्था चालकांना पोर्टलवर रजिस्ट्रेशन करणे महत्त्वाचे आहे. शिक्षण संस्थांना रोस्टर पूर्ण करून मावक कार्यालयाकडून तपासून आणावे लागते, परंतु या कार्यालयात विलंब लागत असल्याने रजिस्ट्रेशनसाठी संस्था चालकांना अनेक अडचणी भेडसावत आहे. त्यात चार फेब्रुवारीला रजिस्ट्रेशनचा शेवटचा दिवस आहे, तरी संस्था चालकांना अडचण लक्षात घे घेऊन या पोर्टलवर रजिस्ट्रेशनसाठी मुदतवाढ मिळावी ही नम्र विनंती अशा पद्धतीने सध्या बघा इथे जी काही मुदतवाढ असेल प्र पवित्र पोर्टलवर संस्थांना नोंदणी करण्यासंदर्भात तर त्या अनुषंगाने हे पत्र सध्या बघा माननीय आयुक्त कार्यालयाला सध्या त्या ठिकाणी गेलेलं आहे. म्हणजे इथं जर ही जी मुदतवाढ आहे तर ही मुदतवाढ चार फेब्रुवारी दोन हजार ह्या ठिकाणी पंचवीसपर्यंत सध्या बघा इथं सांगितल्याप्रमाणे त्या पद्धतीने होती. तर ही मुदतवाढ ह्या ठिकाणी परत अजून सध्या बघा ह्या ठिकाणी वाढणार आहे, जेणेकरून जास्तीत जास्त ज्या संस्था आहे अनुदानित संस्था तर त्यांच्या जाहिराती देखील सध्या बघा ह्या ठिकाणी पवित्र प्रणालीवर फेज टूमध्ये यायला पाहिजे. त्या अनुषंगाने ज्या काही त्रुट्या असेल तर त्या त्रुट्या म्हणजे बिंदू नामावली अपडेट असेल तर ह्या ज्या गोष्टी आहे तर ह्या गोष्टी सध्या बघा लवकरात लवकर जर झाल्या तर ह्या ठिकाणी ज्या जाहिरात असेल तर त्या जाहिरातींची संख्या देखील आपल्याला पवित्र प्रणालीवर पाहायला मिळेल. तर आतापर्यंत आपल्याला माहिती आहे की सध्या ह्या ठिकाणी दीडशेच्या वर ज्या संस्था आहेत तर त्या संस्थेची सध्या पवित्र प्रणालीवर नोंदणी झालेली आहे. तर अजून ह्या संख्या ज्या आहे तर ह्या संख्या परत त्या ठिकाणी बघा वाढू शकतात. त्या अनुषंगाने या ठिकाणी जी काही मुदतवाढ असेल तर ती मुदतवाढ या मागणी जी आहे तर ती मागणी सध्या इथं करण्यात आली आहे. तर हे मुदतवाढ सध्या बघा परत ह्या ठिकाणी मिळणार आहे आणि त्या अनुषंगाने पुढील जी कार्यवाही असेल तर ती कार्यवाही सध्या बघा इथं होणार आहे. त्या अनुषंगाने जशी पुढची अपडेट येईल तशी सध्या बघा आपण तुमच्यापर्यंत माहिती पोचवू. परंतु सध्या तरी पवित्र प्रणालीवर जे रजिस्ट्रेशन करण्यासंदर्भात संस्थाचे जे रजिस्ट्रेशन आहे तर ते कर करण्यासंदर्भात आणि त्यांच्या जाहिराती ज्या आहेत तर त्या अपडेट करण्यासंदर्भात त्या ठिकाणी ज्या मुदतवाढ असेल तर ती मुदतवाढ सध्या बघा इथं संबंधित शिक्षण आयुक्त कार्यालयाला सध्या इथं कळवण्यात आलेलं आहे. त्या अनुषंगाने हे पत्र सध्या बघा इथे देण्यात आलेलं आहे. तर सध्या पवित्र प्रणालीवर ज्या जाहिरात असेल तर त्या जाहिरात मे बी जास्तीत जास्त या ठिकाणी बघा येऊ शकतात. त्या अनुषंगाने मुदतवाढ देणे देखील सध्या बघा या ठिकाणी योग्य आहे, जेणेकरून जास्तीत जास्त जाहिरात असेल पवित्र प्रणालीवर जास्तीत जास्त संस्थेच्या तर त्या सध्या इथे पाहायला मिळू शकतात. त्या अनुषंगाने ही एक महत्त्वाची अपडेट होती. तसंच बघा जो काही एडिट टॅब असेल तर तो एडिट टॅब त्याला थोडासा या ठिकाणी मे बी जो काही कालावधी असेल तर तो सध्या बघा लागू शकतो, उशीर त्या ठिकाणी होऊ शकतं. परंतु एडिट टॅब अगोदर इथं जाहिरात जे असेल तर त्या जाहिराती येणे देखील तितकंच महत्त्वाचं आहे, बरोबर. तर एडिट टॅब सध्या बघा आल्यानंतर त्याच्यामध्ये फक्त काही ज्या एडिट असेल तर त्या एडिटच फक्त तिथं अपडेट करायला पडेल, परंतु त्या अगोदर इथे जाहिरात असेल तर त्या जाहिरात देखील सध्या बघा पवित्र प्रणालीवर अपलोड होऊन त्या अप्रूव्हल होणे गरजेचं आहे, जेणेकरून जास्तीत जास्त उमेदवारांना त्याच्यामध्ये परत संधी तिथं अवेलेबल सध्या होऊ शकते. तर सध्या तरी ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. तुमच्या काही कमेंट असतील तर त्या कमेंट देखील करू शकतात, त्याच्यावरती योग्य तो आपण रिप्लाय असेल तर तो देऊ. तर सध्या तरी मुदतवाढ संदर्भात इथे पत्र होतं, तर मुदतवाढ इथं बघा नक्की त्यांना मिळणार आहे. तर सध्या ही एक महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.